नमस्कार, आपण पाहत आहात GS9 news. पालमध्ये भोगऱ्या बाजारात आदिवासी समाज बांधवांची मोठ्या प्रमाणात गर्दी. रावेर तालुक्यातील पालगाव हे आदिवासी समाजाचे गाव म्हणून ओळखले जाते. वन परिक्षेत्र घनदाट जंगलात असून गावामध्ये प्रत्येक वर्षी पाल येथे भोगऱ्या बाजार भरतो. या बाजाराला खूप महत्त्व प्राप्त झाले असून त्यामुळे यावेळी रावेर तालुक्यामध्ये एकत्र परिसरातील मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून येते. बाजारात खूप मोठ्या प्रमाणात हार, कंगन, रंग खरेदी होते. होळी धुलिवंदन सण म्हणून या बाजारास अनन्य साधारण महत्त्व असल्याचे सांगितले जाते. जळगाव जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे.
बाजारामध्ये आलेले यांचे सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेऊया. त्यांचा विचार किती झाला, काय झाला, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
इथे माझा रोजचा विक्रा 1500 किंवा 2000 रुपये होतो आणि पारंपरिक हा यांचा उत्सव साजरा करतात ते अगदी चांगल्या प्रकारे.
जे पालगावाचे सरपंच कामिल शेठ, मेंबर इनुस इस्माईल तडवी, तसेच अर्जुन रतन जाधव असे ग्रामपंचायतचे सर्व मेंबर,
राजू ग्रामसेवक, राजू साहेब ग्रामसेवक,
सर्व मेंबर यांच्या उत्सवाखाली ज्याचा भगुऱ्या बाजार म्हणलेला गेला आहे, हा वडजोपाडजीपासून आलेला
आहे.
तो वडजोपाडजीपासून भगुऱ्या भरत आलेला आहे. त्याच्यात आदिवासीचे जसं पावरा समाजाचे, वंजारी समाजाचे हार कंगन घ्यायला येतात.
आणि जे आम्हाला सरकार मान्य करणं, आम्हाला जे सरकार मान्य करतं, जे आम्हाला सुविधा मिळायला पाहिजे ते आम्हाला मिळत नाही. कारण आम्हाला
फक्त बाजारासंदर्भात बोला.
यात्रेच्या संदर्भात यात्रा यानी की होळीचा जो होळीचा उत्सव साजरा केलेला जातो, तसेच आमचे बारेला बारेला भाऊ आहे, आमचे गावात राहणारे प्रमुख बारेला, क्या नाम आहे त्याला, पूनम सिंग बारेला, असे आदल्या बाबांचे जे आमच्या गावातली जे प्रथा मानणारे आदल्या बाबाचे पोरग.
बघा, यात्रेच्या संदर्भामध्ये यांच्याकडून मी जाणून घेऊया.
ढोल गीत क्या बजा सकते बोलते
काय बोलता?
ये ठेठ पाल भोंगरिया जी, इस दिन पाल में जी गिरा भोंगरिया, जब से हमें ढोल बजाते फिरते हैं और ये पुराने कुछ भी प्रचार करते हैं भोंगरिया का.
जळगाव जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे.